हा पाच वर्षांनी येणारा हा लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव, त्या उत्सव सुज्ञ. फक्त विषय हाच आहे की मला काय करायचंय महाराज, माझ्या एका वोटने काय होणार आहे? नाही, आपल्या एका वोटने एवढं सर्व परिवर्तन होऊ शकतं. काश्मीरमध्ये तिरंगा फडकू शकतो. काश्मीर कन्याकुमारीपर्यंत तुम्ही सहज त्या ठिकाणी प्रवास करू शकतात. कुठेही जावा तीर्थयात्रेला, अनुभवतोय आपण काय परिवर्तन आहे. आणि हेच जर तुम्हाला पुढे भविष्यामध्ये येणाऱ्या पिढीसाठी, आपल्या लेकरांसाठी जर तुम्हाला आवश्यक वाटत असेल की नाही आपलं संपलं आता, पण येणारी पिढी यांच्यासाठी हे मंदिरं, हे दैवत सुरक्षित असावी, आपला परिवार सुरक्षित असावा, रेल्वेमध्ये ड्युटीला गेलेला मनुष्य सुखरूप घरी यावा असं जर वाटत असेल, दंगे, धोपे, बॉम्बस्फोट हे जर त्या ठिकाणी थांबवायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला घरातून बाहेर पडावंच लागेल, नाही तर तुम्हाला काही अधिकार नाही. येणारं पाणी त्या ठिकाणी आपण विकत घेतो, त्या पाण्याची क्वालिटी चेक करतो. हॉटेलमध्ये जात असताना त्या हॉटेलची टेस्ट घेताना पूर्वी त्याची चेकिंग होते. सगळ्या गोष्टी जर आपण एवढ्या बारकाईने पाहतो, मग हे एवढं मोठं कार्य करायला का कंटाळा करतो? सहज हिंदू समाज त्या ठिकाणी निघून जातो, कुठेतरी टूरला बाहेर पडतात. हो नाही, पाच वर्ष पश्चाताप करण्यापेक्षा एक दिवस तुमच्या जीवनातला फार महत्वाचा आहे. तो एक दिवस तुम्ही दिला तर तुमचं भविष्य येणारं सर्व उज्ज्वल असणार आहे, यात शंकाच नाही. विठाला विठाला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो घटनेचा अधिकार दिलाय त्या अधिकाराचं पुरेपूर पालन केलं करणं हे आपली जबाबदारी आहे, कर्तव्य आहे आपलं. आणि जर ते आपण करत नसू तर समजायचे धर्माचं कार्य काय, मनुष्य जन्माला येऊन आपलं सगळं जीवन व्यर्थ आहे. आपल्याला काहीच अधिकार नाही पुन्हा विचारायचा. पाच वर्षामध्ये एक संधी येते, हा सर्वात मोठा उत्सव आहे. दिवाळी करतो, फटाकडे फोडतो, उत्सवाला गोडधोड करतो, पण असा अलौकिक त्या ठिकाणी उत्सव आहे की तुमच्या एक वोटने, एका मताने काय होतं. काश्मीरच्या खोऱ्यामध्ये जाऊन बघा, त्या जवानांना विचारा काय परिवर्तन आहे. एक काळ होता काश्मीरमध्ये असणारे जवान त्या घाटीमध्ये हातामध्ये संगीन असताना सुद्धा चालू शकत नव्हते. भरकटलेले नौजवान दगडफेक करायचे. आर्मी जी देशाची शान आहे, जे रिअल हिरो आहे त्यांच्यावरती. पण काळ बदलला, तुमच्या एका योगदानामुळे काय घडलं हे आपण अनुभवलंय. नेहमी म्हणायचो आम्ही, सपना पूरा करके रहेंगे, मन में हमने ठाना.